सांगली इथं माजी पालकमंत्री आमदार सुरेश खाडे यांनी मिरजेची तुलना मिनी पाकिस्तान अशी केल्यानं संतप्त मिरजकर नागरिकांनी आज आमदार सुरेश खाडे यांच्या कार्यालयासमोर भारतीय ध्वज घेऊन राष्ट्रगीत गात त्यांचा निषेध व्यक्त केला. ज्यांनी मिनी पाकिस्तान असं संबोधलं तेच मूळचे पाकिस्तान असतील, म्हणून त्यांच्या तोंडातून पाकिस्तान हे शब्द आलेत. मंत्रिपद न मिळाल्यानं म्हातारा डोक्यावर पडला असा टोला माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांनी लगावलाय. आमदार सुरेश खाडे यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि कडक कारवाई करावी, अन्यथा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
प्रथम जे सुरेश खाडे यांनी मिनी पाकिस्तान म्हणून जे उल्लेख केले, त्याविषयीचा मी सर्वप्रथम निषेध करतो. आणि सुरेश खाडेने जे वक्तव्य केलेलं आहे, मला मिरजकर जनतेला प्रश्न विचारा, गेले 20 वर्ष त्यांना आपण मिरज शहरातून निवडून देतोय. ज्या ज्या लोकांनी मिरज शहरामध्ये राहतात, हिंदू, मुस्लिम, सर्व जाती धर्माचाही अपमान आहे. त्या ज्या ज्या लोकांनी त्याला मतदान केले त्यांचाही यावेळी अपमान आहे. त्यांनी सांगायचा उद्देश एकच आहे की ह्या वेळेला मिरजेमध्ये, ह्या विधानसभेमध्ये त्याने अनेक गोष्टीचा वापर केला, पैशाचा वापर केला, अनेक गोष्टीचा वापर केल्यानंतर सुद्धा मिरज शहरामध्ये त्यांना मिरजेतून मताधिक्य मिळालेलं नाही, म्हणून हा म्हातारा डोक्यावर पडलं गेलंय. एवढं होऊन सुद्धा फडणवीस साहेबांनी त्याला मंत्रिमंडळात घेतलेलं नाही, म्हणून हा म्हातारा डोक्यावर पडलाय, वाटेल ते बोलायला लागलंय. कारण आता आहे नाईकवाड सांगितल्याप्रमाणे गेले 20 वर्ष जनतेने त्याला अंगावर घेतलं, निवडून दिलं, कारण हा मिरजेचा रहिवासी नाही आहे, हा मिरजेहून बाहेर होऊन राहिलेला आहे. मला पोलीस डिपार्टमेंटला खात्याला सांगायचं आहे की ह्याचा पासपोर्ट आधी तपासा, हे मिरजेचं आहे का हे पाकिस्तानमधून आलेलं आहे? मला आता शंका आहे की हे भारतात नव्हे, हेच पाकिस्तानमध्ये आलेलं आहे आणि इथं राहून इथं निवडून आलेलं आहे. त्यासाठी तिची चौकशी करावी आणि त्यांनी जे भाषा वापरलेलं आहे डिपार्टमेंट त्याच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा हिच्या तीव्र आंदोलन आम्ही यापुढे करू.